मंडळी, घरी गणपती बाप्पा बसवताना, बाप्पांची मूर्ती घेताना किंवा बुक करताना ती 1 ते 1.5 फूटपर्यंतच असावी. यापेक्षा उंच मूर्ती सार्वजनिक ठिकाणी बसवली जाते. त्यानंतर मूर्ती एकदंत असावी, म्हणजेच एका दाताचा तुकडा पडलेला असावा आणि दुसरा दात पूर्ण असावा. चतुर्भुज मूर्ती घ्यावी, म्हणजेच बाप्पांचे 4 हात असावेत. मागच्या 2 हातांमध्ये पाश आणि अंकुश हे शस्त्र धारण केलेले असावेत. समोरचा उजवा हात आशीर्वाद देण्याच्या मुद्रेमध्ये असावा आणि डावा हात ज्यामध्ये मोदक आपण ठेवू शकतो किंवा डाव्या हातामध्ये मोदक असणारी मूर्ती आपण घेऊ शकतो. गणेशांची मूर्ती कधीही कोणत्या प्राण्यावर म्हणजेच हिंस्र प्राण्यावर बसलेली किंवा शिवपरिवारासोबत असणारी मूर्ती कधीही घेऊ नये, कारण या पार्थिव गणेश मूर्तींचे आपण विसर्जन करत असतो. त्यामुळे शिवपरिवारासोबत किंवा प्राण्यांसोबत मूर्तीचे देखील विसर्जन केले जाते आणि काही प्राणी हिंस्र असतात, त्यांचे घरात फोटो असतील किंवा मूर्ती असेल आणि जर गणपतींसोबत ते प्राणी असतील तर त्यांचेही पूजन आपल्या हातून होत असते आणि यामुळे निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये पसरते. गणपती बाप्पा हे शांत बसलेले, सिंहासनावर बसलेले, हसणारे, त्यांच्या डोळ्याकडे पाहिल्यावर ते आपल्याचकडे पाहत आहेत अशा प्रसन्न मुद्रा असलेले बाप्पांची मूर्ती आपण घरी आणावी. डोळे बोलके असावेत. त्यासोबतच केसरी, लाल, पिवळे, हिरवे, गुलाबी पितांबर धारण केलेले गणपती आपण घ्यावेत. ते आपल्याला आपल्या घरात आणायचे असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मूर्ती घेताना त्यांच्यासोबत उंदीर मामा असायलाच हवेत, कारण उंदीर मामा हे बाप्पांचे वाहन आहेत आणि जर उंदीर मामाच नसतील तर बाप्पा आपल्या घरी कसे येणार, म्हणून उंदीर मामा असलेलीच मूर्ती आपण घ्यावी. आता समजा जर गणपतींची मूर्ती घेताना घरात आणल्यावर त्यासोबत उंदीर मामा नसतील तर मग दुसऱ्या धातूचे उंदीर मामा तुम्ही त्यांच्याजवळ ठेवले तरीही चालते. अशा या लहान लहान गोष्टी गणेशांची मूर्ती घेताना आपण लक्षात असू द्याव्यात. आणि घरापर्यंत जरी आपण गणपती बाप्पांचे तोंड लाल कापडाने झाकून आणले असेल तरी सुद्धा आपल्या घरातील मुख्य प्रवेशद्वारावर आपण जेव्हा येतो त्यावेळी गणेशांच्या चेहऱ्यावरचा कपडा काढून घ्यावा, त्यांचे विधिवत औक्षण करावं आणि मूर्ती घरामध्ये घेऊन येताना उजवा पाय आधी आपण टाकावा. घरामध्ये संपूर्ण ती मूर्ती फिरवावी, देवघर आपण आपल्या बाप्पांना दाखवावं आणि त्यानंतर जिथं स्थापना करणार आहात तिथं ती मूर्ती विराजमान करावी. श्री स्वामी समर्थ.